नमस्कार मित्रांनो, मी मोहित पोटे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण निघणार आहोत द्वारकाधीश आणि पाच ज्योतिर्लिंग दर्शन यात्रेसाठी. तर आपल्या हिंदू संस्कृतीनुसार गाडीचे पूजन करायचे होते. गाडीची पूजा मात्र एकीकडे चालूच होते, दुसरीकडे नारळ सोलत असताना बाबा तिथे आले आणि मला म्हणाले नारळ दे, आणि तिथंच त्यांनी दाताने नारळ सोलायला सुरुवात केली. बाबा अजून बाबा नाही आहेत की ते जवान आहेत म्हणून. पूजा झाल्यानंतर ना आम्ही सगळे गाडीत बसलो आणि गणपती बाप्पा मोरया म्हणून सुरुवात केली पुढच्या प्रवासासाठी. रात्रीचा प्रवास असल्यामुळे सगळे मात्र झोपी गेले. ड्रायव्हर दादा आणि मी पुढे बसून रात्रीचा आम्ही प्रवास काढत होतो. ते झाल्यानंतर ना सकाळी मॉर्निंग झाली. मॉर्निंग झाल्यानंतर सगळे उठले आणि रस्त्याकडे बघायला लागले. रस्त्याकडे मस्तपैकी लाल असं भडंग सूर्य आमची वाट पाहत होता आणि आम्ही त्यांच्याकडे धाव घेत होतो. आणि आम्हाला कळालं की थोड्याच वेळात आमचं दर्शन होणार आहे ते वैद्यनाथाचं. आणि त्यानंतर जो आमच्यामध्ये उत्साह आला तिथं पोचलो मात्र आणि पटकन सगळ्यांनी आंघोळ करून लगेच निघालो दर्शनासाठी.
ते शब्दात नाही सांगू शकत.
दर्शनाआधी ज्या दरवाजात पोचलो, श्री Vaidynath Jotirling हे नाव ऐकता क्षणी एक मनामध्ये आणि शरीरामध्ये वेगळीच ऊर्जा जाणवली. तिथून आतमध्ये आल्यानंतर ना ताई आणि मी आणि आम्ही सगळा ग्रुप चालत चालत पुढे आलो.
तिथे आजूबाजूचा परिसर बघून आम्ही आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर ना जे दर्शन झालं, खरंच ते काटे शहारे येत होते अंगावरती आणि माझं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं. सगळ्यांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं. आम्हाला श्री वैद्यनाथाचं दर्शन झालं. इतकं सुंदर झालं की तिथं त्या ठिकाणी अभिषेक करायला मिळाला. त्यानंतर ना आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर ना मारुतीचं दर्शन घेतलं आणि त्यावेळेस शनिवार होता म्हणून मारुती आमच्यावरनं खूप प्रसन्न झाले होते. प्रवासही छान झाला होता. कुंड पाहिलं, तिथं कुंडही एकदम पाणी नव्हतं पण सुंदर होतं. तसेच आम्ही कुंड झाल्यानंतर ना निघालो आम्ही जेवणासाठी आणि जेवण करायचं कुठे असा मोठा प्रश्न पडला होता. तर त्याच ठिकाणी आम्हाला अन्नपूर्णा म्हणून एक संस्था होती, त्या ठिकाणी आम्ही गेलो आणि अन्नपूर्णा या देवीकडनं अन्नासाठी मागणी केली आणि त्या ठिकाणी आम्ही पोट भरून जेवलो. इतकं सुंदर गुलाबजाम आणि सुकी भाजी, ओली भाजी, वरण भात ह्या सगळ्या गोष्टी खाऊन पुन्हा गाडीत बसलो आणि तिथून पुढे आमचा झाला पुन्हा प्रवास चालू. आम्ही शांत कुठं बसणार आहे म्हणून आम्ही गाडीमध्येच भजनं आणि कीर्तनं चालू केली.
ते झाल्यानंतर ना आम्ही निघालो बड्डेसाठी. बड्डेला गेल्यानंतर दादाच्या घरी हे सगळे बसले आराम करत. आम्ही मोठा केक घेतला. केक झाल्यानंतर ना भाऊला केक कापायला त्याला औक्षण केलं सगळ्या लेडीजने, सगळ्या माऊलींनी त्याला औक्षण केल्यानंतर ना आम्ही केक कट केला आणि केक कट करून तिथं आमची मजा मात्र चालू होती, मस्ती मात्र चालू होती. केक कट झाला आणि तो केक कट झाल्यानंतर ना आम्ही सगळ्या चिल्लर पार्टीला एकत्र केलं आणि केक खाऊन पिऊन हात पुसून फस्त करून पुन्हा निघालो प्रवासासाठी घृष्णेश्वर महाराजांचं दर्शन घ्यायला. तिथे पोचताच रात्र झाली होती आणि रात्रीच्या प्रवासामध्ये अंग दुखत होते, पण मंदिर बघून मनाला जी शांती झाली की तो सगळा शीण आमचा निघून गेला. आणि दर्शन मात्र इतकं सुंदर झालं की आम्हाला महाराजांची आरती बघायला मिळाली आणि ती आरती घेऊन आम्ही निघालो पुन्हा नाशिकसाठी. सकाळी पटकन आवरलं, आंघोळ केली आणि नाशिकसाठी महाराजांचं दर्शन घ्यायला लाईनीत उभे राहिलो. ती आतुरता होती की फुलं, हार ह्या सगळ्या गोष्टी सोबत घ्यायची, पण त्याहीपेक्षा महत्त्वाची ओढ म्हणजे ती नाशिकचे राजा त्र्यंबकेश्वर ह्यांना डोळ्यांनी पाहायची इच्छा मात्र वेगळीच. कसे बसे पोचलो आम्ही नंदीपर्यंत. हृदयाचे अजून ठोके जोरजोरात वाजायला लागले आणि ज्यावेळेस दर्शन झाले त्यावेळेस खरंच स्वर्ग मिळाला होता. त्यानंतर आम्ही निघालो गुजरातसाठी आणि गुजरातला गेल्यावरती आम्हाला सर्वप्रथम जे दर्शन झालं ते नंदी महाराजांचं.
त्यानंतर म्हणजे
नंदी महाराजांच्या गोशालेमध्ये जाऊन आम्ही त्यांचं दर्शन घेऊन निघालो द्वारकेसाठी. पण तिथे गेल्यावर मंदिराची वेळ मात्र 4 ते 7 आहे.
कळालं.
मोदीजींना आम्ही प्रणाम केला आणि कमानीमधून आतमध्ये गेलो आणि आतमध्ये गेल्यानंतर ना आम्ही पुन्हा बाहेर आलो. आम्हाला आंघोळ करायची होती आणि बीचवरती नाचायचं होतं, म्हणून आम्ही पुन्हा रस्ता पकडला आणि बीचच्या दिशेने धावायला लागलो. धावत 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 आम्ही पोचलो फायनली बीचवरती. आणि बीचवरती मी मात्र शांत बसणार नव्हतो. मी तिथे माझी गिटार काढली आणि खाजवायला सुरुवात केली. गिटार मी वाजवत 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 बीचच्या लोकांना मनोरंजन करत होतो. तसेच आमच्या ग्रुपमधल्या काही महिला मंडळ या सगळ्या गोष्टींचा आनंद घेत होता. त्यांनी जे पाण्यामध्ये सूर लावला तर त्या पाण्यातलं लवकर बाहेर यायला काही नावच घेत नव्हत्या. अरे चला पुढच्या दर्शनासाठी जायचंय, पुढे खूप काही बघायचंय, पण नाही.
तो सोमनाथचा द्वारकेचा बीच इतका सुंदर आणि इतका शिथिल होता की माझीही इच्छा नव्हती की त्या पाण्यातनं बाहेर पडावं. त्या पाण्यामध्ये मासे असे हाताला येऊन स्पर्श करत होते. आम्ही त्याच्यानंतरनं पोचलो द्वारकेसाठी. द्वारकेचा ध्वज आणि द्वारकाचं मंदिर बघून जी मनातनं ऊर्जा निर्माण झाली ती वेगळीच होती. आणि नशीब इतकं चांगलं होतं की एकीकडे 22 जानेवारीला अयोध्येचं प्राणप्रतिष्ठा होती श्री प्रभू रामचंद्रांची, तर एकीकडे आम्ही अयोध्येमध्ये जल्लोष पाहत होतो ते म्हणजे अयोध्येचा. आणि श्रीकृष्णाचं मंदिर इतकं सजवलेलं होतं, इतक्या मोठमोठ्या रांगोळ्या आणि तिथल्या लोकांचं असलेलं हिंदुत्व हे सगळं दिसत होतं. आणि त्याच्यावरनं अभिमान वाटत होता की मी एक हिंदू आहे त्याचा. ह्या सगळ्यांची यात्रा मात्र चालूच होती आणि यात्रेमध्ये श्रीरामांचे आम्हाला दर्शन झाले. आम्ही सगळेच ग्रुप मेंबर्स तिथे थांबलो आणि श्रीरामांचं दर्शन घेतलं. महाराजांची यात्रा मात्र रथातनं निघाली. आम्ही पुन्हा एकदा रात्री ते मंदिर बघितलं, व्हिजिट केली आणि तिथून आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघायचं का असं ठरवलं आणि पुढच्या प्रवासासाठी निघालो. पटकन पोचलो आम्ही प्रवास करून सोमनाथासाठी. सोमनाथामध्ये गेल्या गेल्याच आम्हाला जे चौकातनं गर्दी चालू झाली त्या गर्दीला आम्ही मात्र अतिशय शब्द नाही आहेत माझ्याकडे बोलायला तुम्हाला की मी त्या कोणत्या भाषेमध्ये तुम्हाला त्या गोष्टी मी सांगू. आम्ही सगळ्यांनी माथ्यावरती टिळक लावला आणि सोमनाथाचं जे की पहिलं ज्योतिर्लिंग आहे त्यांचं दर्शन घ्यायला आम्ही निघालो. आणि निघता क्षणी आम्ही आमच्या ग्रुपबरोबर पुढे चालत होतो. महिला मंडळ त्यांचं काम करत होत्या, काही डॉन तर काही हाय, तर काही मंदिर बघून डोळ्यात पाणी येत होतं, तर काही आनंदाने नाचत होते. मंदिरातनं बाहेर आलो, दर्शन घेतलं. इतकं सुंदर दर्शन झालं की प्रचंड प्रमाणात. आणि मंदिराचा प्रसाद मिळाल्यानंतरनं महिला मंडळांनी जी खाण्यासाठी सुरुवात केली तर ती सांगू शकत नाही. जसं काही 4-5 दिवस कोणी जेवलंच नव्हतं अशा प्रकारे होतं. त्यानंतरनं आम्ही निघालो पुढे, जिथे श्रीकृष्णांना बाण लागला होता त्या मंदिरामध्ये. त्या मंदिरात गेल्यावरती एक वेगळीच ऊर्जा निर्माण झाली होती. ती सांगू नाही शकत की तिथे गेल्यावरती डोळ्यातनं पाणी आपोआप येत होतं. आणि हे सगळं सगळं आम्ही तर कॅमेऱ्यात तर कैद केलंच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते हृदयाच्या प्रत्येक कोपऱ्यात असं कोरून ठेवलं आहे. इतकी छान ट्रीप कधीच आम्ही अनुभवली नव्हती. पहिल्यांदा अशी इतकी छान ट्रीप अनुभवली. आणि त्यानंतर ना आम्ही निघालो वणीची सप्तशृंगी, जी की नाशिकमध्ये आहे. रात्रभर प्रवास केला आणि दिवसा सगळ्यांचं ठरलं वणीला जायचं आहे. आणि वणीला गेल्यानंतर ना तिथला निसर्ग आणि सगळ्या गोष्टी पाहून एक वेगळाच आनंद येत होता. असं वाटत होतं की कधी आईचं दर्शन होतं आहे, कधी आईला भेटतोय. एक घरामध्ये जशी ऊर्जा असते ना की कामावरनं थकून आल्यावरती आईला भेटायची इच्छा असते. उगाच आईकडं कुठलंच काम नसतं, पण आपण म्हणतो आई, मम्मी, मम्मा, माता, किधर हो आप, कुठे आहे तू. अशीच ही भावना आमच्या मनामध्ये झाली होती की कधी आम्ही आईला भेटायला जातोय. आणि जसा आईचा डोंगर दिसला, आई शपथ, हे डोळ्यामध्ये पुन्हा एकदा पाणी यायला लागलं, सांगू शकत नाही. पण तिथे जायचं आहे म्हटल्यावरती कुंडामध्ये आंघोळ करणं गरजेचं होतं, म्हणून आम्ही सगळे उतरलो त्या कुंडामध्ये. सगळं महिला मंडळ वगैरे सगळे उतरले कुंडामध्ये. काहींनी तोंड हातपाय धुतले तर काही मात्र वेगळ्याच धुंदीत होते. ते तर डायरेक्ट पाण्यामध्येच सुरुवात झाली त्यांची आंघोळीची. काही अंगावरती पाणी शिंपडत होते आणि काही मात्र उड्या मारत होते. तसेच आम्ही निघालो दोघेजणं पाण्यामध्ये हात घालायला. एकीकडे ते पाणी इतकं गार होतं की प्रचंड प्रमाणात गार होतं. भाई माझी तर इच्छा त्या पाण्यामध्ये आंघोळ करायची नव्हती, पण काय करणार, मला बळबळ ओढत ओढत नेलं. ताईचं तिकडं मोह बघून निवा आणि ताई दोघेजणं आंघोळी मात्रासाठी गेले. ताई डुबू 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 जात होती आणि मी पण इकडे मात्र आंघोळ कशी बशी केली आणि निघालो आम्ही दर्शनासाठी. दर्शनासाठी आम्ही रोपवेने जायचा निर्णय घेतला, कारण की इच्छा नव्हती आमची की चालत जायची, कारण की रात्रभर प्रवास करून आम्ही त्या प्रवासात होतो. निवानी तिकीटं काढली होती, तिकीटवाल्याने आम्हाला अडवून धरलं, पण निवानी तिकीट दाखवल्यानंतर ना आम्हाला सगळ्यांना आतमध्ये सोडलं. आतमध्ये सोडल्यानंतर ना सानूचा इकडं गोंधळ चालूच होता, मला हे घ्या, मला ते घ्या, मला असं घ्या, मला तसं घ्या. त्या पोरीने गाडीमध्ये काही झोपून दिलं नाही कोणाला, पण वेगळाच विचित्र हा अमोल आमचा सगळ्यात अँटिक पीस. तो तर काय तुमचं सांगतो तुम्हाला नंतर ना मी त्याच्या पुढच्या ट्रिपमध्ये.
पण ही सानू पुढच्या ट्रिपला नको असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. तर आम्ही सगळे बसलो त्या रोपवेमध्ये आणि रोपवेमध्ये बसत असताना काय एक वेगळीच मजा होती ती. पण 2 मिनटात वरती पोचायची मजा आणि पायऱ्यांनी पोचायची मजा वेगळीच होती.
तर मित्रांनो, ही सगळी मजा आम्ही आमच्या मोबाईलमध्ये, कॅमेऱ्यामध्ये कैद केली, पण त्या ज्या आठवणी आहेत त्या आमच्या हृदयावरती आम्ही कोरून ठेवल्यात. बाकी सगळे सेल्फीमध्ये तो गुंगच होते, पण आम्ही पोचलो ते म्हणजे एक एक पायरी चढून मंदिरापर्यंत. तिथे पोचल्यावरती बघितलं तर काही माकडांचा जल्लोष चालू होता. त्यातल्या एका माकडाने एका माणसाची पिशवी, प्रसादाची पिशवी हां, ती आपल्या साथीदारांबरोबर लांब पास केली आणि त्यातलं काय काय गोष्टी खायच्या होत्या त्या खाऊन त्यांनी पळ काढला. तिथून पुढे आम्ही मातेचं मुख पाहिलं आणि जे दर्शन झालं, ऐक आई ती आईच असते. आणि तिच्या दर्शनासाठी आम्ही रांगेत उभा राहून अगदी मनशांत भावाने तिची वाट पाहत होतो, तिच्या चरणाशी मस्तक होण्यासाठी. तसेच त्या ठिकाणी काही भाविक आले होते, त्यांची गर्दीही बऱ्याचशा प्रमाणात होती. आम्ही पुन्हा रोपवेने खाली उतरलो आणि उतरून आम्ही आमचा जल्लोष चालू ठेवला. आणि त्यानंतरनं आम्ही निघालो पुन्हा पुण्यासाठी. आणि पुण्यातनं जाता जाता आम्हाला जायचं होतं भीमाशंकरला, जे की या यात्रेचं सगळ्यात शेवटचं ज्योतिर्लिंग राहिलं होतं. तिथे पोचतात आम्हाला सगळं काही बंद झालेलं दिसलं. गोमातेचं दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढे. मात्र मंदिर बंद झालेले संकेत वाटत होते. आम्ही मात्र पुढे चालतच होतो. ग्रुप मात्र हळूहळू चालायला लागला. मी आणि ताईने पळ काढला. आम्ही दोघं धावत पळत धावत पळत मंदिराकडे जायची झेप घेतली, कारण की आतुरता फक्त बाबांना बघायची होती. मंदिरात कोणीही दिसत नव्हतं. थंडीने आम्हाला कुडकुड झालं होतं. मंदिराचे दरवाजे बंद झाले होते, पण आम्हाला दर्शन मात्र झाले. आम्ही बाहेर आलो, मंदिराचे चारू बाजूंनी बघितले, कोणी नव्हते. नंतर ना काय झालं अचानक माहीत नाही, पण आम्ही सगळे मंदिरात जाऊन बसलो. मंदिरात झाल्यानंतर ना आम्ही तिथे भजनाला सुरुवात केली. सगळे एक एक येत राहिले आणि भजन आम्ही गायला सुरुवात केली. शंभूच्या आवाजाचा गजर कानावर पडताच एक वेगळीच ऊर्जा शरीरामध्ये निर्माण झाली. आणि हे सगळं
कैद होत होतं कॅमेऱ्यामध्ये. कॅमेऱ्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे तिथे गेल्यावरची जी मनाची शांती असते ती एक वेगळीच असते. अशी आमची सुंदर ट्रिप आम्ही एन्जॉय करत पुन्हा पोचलो पुण्यासाठी. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.